नवरात्रानिमित्त महाराष्ट्रातील साडेतीन पीठ असलेल्या तुळजापूर, कोल्हापूर, माहूरगड आणि सप्तशृंगी या ठिकाणी भाविक मोठ्या प्रमाणामध्ये दर्शनासाठी गर्दी करत असतात. सर्वांनाच या ठिकाणी दर्शनासाठी जाणं शक्य नसतं. सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील आसले या गावातील श्री भवानी मातेचं मंदिर हे प्रति तुळजापूर म्हणून संबोधलं जातं. छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले प्रतापगडावरती श्री भवानी मातेच्या मंदिराची स्थापना करण्यासाठी नेपाळ येथून खास दगडाची मूर्ती मागवली होती. प्रतापगडाच्या मार्गावर असलेल्या या गावी मूर्ती विसावली असता तिथून ती मूर्ती जागची हललीच नाही. अखेर दैवी संकेत म्हणून याच ठिकाणी श्री भवानी मातेच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली. तेव्हापासून या ठिकाणाला प्रति तुळजापूर म्हणून लोकमान्यता मिळाली आहे.
हे आसले गावचं असणारं तुळजाभवानीचं मंदिर हे प्रति तुळजापूर आहे आणि हे पौराणिक देवळ असून सुद्धा त्याची महती ही सात आठ जिल्ह्यामध्ये आहे. तिथून सर्व भक्तजन देवीच्या दर्शनाला नवरात्रीमध्ये येतात. ह्या देवीची महती अशी आहे की ज्यावेळेला पहिली देवीची मूर्ती होती आणि छत्रपती शिवाजी महाराज यांना भूतानवरून मूर्ती आणून ती प्रतापगडला न्यायची होती, तर ती नेत असताना त्यांचा मोंगल सरदार जे होता त्याच्या ताब्यात ती मूर्ती दिली होती की सुरक्षित प्रतापगडला पोचावी. तर तसं न होता रात्री मूर्ती मुक्कामाला आली. इथं ठेवल्यानंतर मूर्ती उचलाना, त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज यांनी सांगितलं की ही मूर्ती इथेच बसवा, प्रतापगडला दुसरे आणू. आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली पंचकृषी ज्यांनी प्रतापगडला आलेलं ब महाराष्ट्रावरचं संकट कायमचं बसवलं आणि त्याला शक्ती देणारी ही आपली भवानी माता आहे.
नवरात्रीनिमित्त या ठिकाणी सातारा जिल्ह्यातील आणि पश्चिम महाराष्ट्रातील अनेक भाविक देवीच्या दर्शनासाठी येत असतात. कॅमेरामन संजय सुपेकरसह शशिकांत कोरे, Dinaman Satara.